जमिनीचा पोत टिकवण्यासाठी आणि उत्पादन वाढवण्यासाठी हिरवळीची खतं महत्त्वाची ठरतात. हिरवळीची पिकं फुलोरा येण्यापूर्वी जमिनीत गाडल्यास जमिनीला मुख्य अन्नद्रव्य आणि सेंद्रिय घटकांचा पुरवठा होतो. हिरवळीच्या खतांचे फायदे काय आहेत आणि हिरवळीची खतं कशी वापरावीत याविषयीची माहिती या व्हिडिओमधून घेऊयात. हिरवळीची खतं जमिनीत गाडल्यास जमिनीला प्रति हेक्टर सुमारे 50 ते 175 किलो नत्र मिळतं. जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढतो, मातीची पाणी आणि अन्नद्रव्य धरून ठेवण्याची क्षमता सुद्धा वाढते. उपयोगी असणाऱ्या सूक्ष्मजीवांचं प्रमाण सुद्धा वाढतं. याशिवाय जमिनीची भौतिक स्थिती सुद्धा सुधारते. इतर मुख्य व सूक्ष्म अन्नद्रव्य उपलब्ध होण्यास मदत होते. सर्वसाधारणपणे 1 टन हिरवळीचे किंवा शेंगवर्गीय पिकापासून बनलेले खत हे 2.8 ते 3 टन शेणखत किंवा 4.5 ते 4.7 किलो नत्र किंवा 10 किलो युरियाच्या बरोबर असतं. म्हणजेच 24 ते 30 किलो नत्राचा पुरवठा करण्यासाठी 6 टन हिरवळीचं खत प्रति हेक्टरी वापरावं लागतं. शेतात लागवड करण्यासाठी योग्य हिरवळीची खतं कोणती ते पाहूयात. बोरू म्हणजेच ताग, धैंचा, मूग, चवळी, मटकी, शेवरी, लसूण घास, बरसीम ही हिरवळीची पिकं आहेत जी जमिनीत गाडता येतात. ज्या शेतात हिरवळीचं खत गाडायचं आहे तिथंच हिरवळीचं पीक सलग शेतात पेरलं जातं. हे पीक फुलोरा येण्यापूर्वी नांगरणी करून जमिनीत गाडलं जातं. याशिवाय मुख्य पिकांबरोबर आंतरपिके म्हणून हिरवळीच्या पिकाची वाढ करून ती जमिनीत मिसळली जाते. आता पाहूया हिरवळीची खते कशी वापरावीत याविषयीची माहिती. आपल्याला ज्या शेतात हिरवळीचं खत द्यायचं आहे त्यामध्ये हिरवळीच्या पिकांची मे जून महिन्यात पेरणी करावी, म्हणजे बियाणं फेकून द्यावं. बियाणाचं प्रमाण 1.5 पट जास्त वापरावं जेणेकरून पीक दाट येईल. हिरवळीच्या पिकात हेक्टरी 20 ते 25 किलो नत्र स्थिरीकरणाची प्रक्रिया जोमानं होते. अशा प्रकारे लावलेल्या पिकाच्या पानाची वाढ झाल्यावर फुलोऱ्यात येण्याआधी म्हणजे पेरणीपासून 6 ते 8 आठवड्यांसाठी ते पीक नांगरून जमिनीत गाडावं, शेतात पाणी द्यावं. त्याचे पूर्ण विघटन झाल्यावर पुढील रब्बी पिकाची वेळेवर पेरणी करावी. हिरवळीचं पीक आंतरपीक म्हणून देखील घेता येतं, जसं की कापूस, मका व फळबागेत ताग, धैंचा, बरसीम, चवळी ही हिरवळीची पिकं आंतरपीक म्हणून पेरून 6 ते 8 आठवड्यांनी जमिनीत गाडून टाकावीत. हिरव्या पानांचा वापर करायचा असल्यास या पिकांची बांधावर किंवा पडीक जमिनीत लागवड करावी. हिरवी कोवळी पानं गोळा करून ती पूर्व मशागतीच्या वेळी जमिनीत मिसळल्यासही चांगला फायदा होतो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.